मग ती अख्ख्या बंगल्याला पोखरीत बसती, माय माय बंगला, माय माय बंगला. तुमच्या बंगल्याला पोकरला समजून घ्याय तुमच्या खानदानातली कोणतरी बोस म्हणून आली बंगला बंगला पोखरायला. आमचा आयुष्य निघून गेलो पण संसार अजिबात सुटला नाही. संसार रूपी अधर्म आम्ही आमच्या उरावर घेतला, त्याची आवड त्याची गोडी आम्ही लावून घेतली आणि रामरूपी धर्म, भगवंत स्मरण नामस्मरण रूपी धर्म आमच्या तोंडात कधी आला. म्हणून मला सांगायचं की माजलेल्या माणसाला श्रीमंतीचा माज चढला तर त्याला धर्म कळत नाही, ज्ञानाचा माज चढला तरी धर्म कळत नाही, पदाचा माज चढला त्यापेक्षा किटली गरम. हो महाराज, पदाचा माज चढला तर धर्म कळत. महाराज म्हणतात अधर्माने वागू नका, धर्माने वागायला शिका. चला पुढे, जीवनामध्ये माजलेल्या माणसाला धर्म कळत नाही. महाराज त्या ठिकाणी क्रोधी माणसाला धर्म कळत नाही, हिंसाचार वाढतो, दंगे होतात, क्रोधी माणसाला धर्म कळत नाही, लोक ती लोक कापली जातात महाराज. चला पुढे, कामी माणसाला धर्म कळत नाही. महाराज लहान लहान लेकींवर बलात्कार होतात का? कामी माणसाला धर्म कळत नाही, तो अधर्माने वागतो. चला पुढे, लोभी माणसाला धर्म कळत नाही. भारताला सगळ्यात मोठी लागलेली कीड जर काही असेल ना महाराज, ती म्हणजे भ्रष्टाचार. आणि भ्रष्टाचार कशातून उत्पन्न होतो? कशातून उत्पन्न होतो? लोभातून उत्पन्न होतो. हो, कळत नाही महाराज त्याला. दिवसेंदिवस महाराज त्या ठिकाणी देशाचा विकास विशेषत्वाने नाही होत, राज्याचा होत नाही, जिल्ह्याचा होत नाही, तालुक्याचा होत नाही, गावाचा होत नाही. का होत नाही? लोभ. नेता झाला लोभ आणि त्याला धरून भ्रष्टाचार त्याच्या बोकांडी बसलाच. हा, त्यांचे हिस्से वाटून जातात महाराज. गावाला जर पन्नास लाख आले असतील, गावाच्या विकास कामाला फक्त पाचच लाख, वरचे पंचेचाळीस सगळे वाटाघाटी. हा, काय नाही हो महाराज, अजिबात नाही. काय तुम्हाला सांगतो महाराज, काही पुरत नाही यांना. तुम्हाला सांगतो मी, चारा खाय वरसा खाय, डांबर खाय खडी खाय, वीट खाय. माग महाराज आमच्या गावामध्ये संडास पास झाले. काय पास झाले? पाच करतो ना पास. गावाला संडास पास झाले. काय सांगावं, भामट्यानी संडास बी सोडले नाही महाराज. संडास खाय फक्त, आता त्या संडासातला गु खायचा राहिला यांचा, तो बी खाते थोड्या दिवसांनी. विठाल विठाल विठाल. महाराज जीवनामध्ये अधर्म, लोभ वाढला, भ्रष्टाचार वाढला, म्हणून पाहिजे तसा विकास देशाचा होत नाही, झाला नाही. का? त्याचं कारण भ्रष्टाचार, लोभी माणसाला धर्म कळत नाही. आणि असे सर्वांगाने लोक महाराज त्या ठिकाणी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना त्या काळामध्ये दिसून आले. आणि मग तुकोबाराय म्हणतात असा जो अधर्म वाढलेला आहे, मग हाच याचं जर आपल्याला नष्ट नाष्टता आणि या अधर्माचा नायनाट करायचा असेल तर त्याआधी काय करावं लागेल? एकच धर्माचं रक्षण. अभंगाच्या पहिल्या चरणात.
धर्माचे पालन, धर्माचे धर्माचे धर्माचे
वा. अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज वर्णन करतात. मसीजी महाराज अनेक महाभारतातल्या मतानुसार दहा प्रकारचे अधर्मी लोक समाजामध्ये दिसून आले. म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागेल, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. चांगला जर शॉर्टमध्ये म्हणजे आता अधर्माने वागणारी माणसं त्यांची कर्माच्या अनुषंगाने आपण समजून समजून घेतली. जर शॉर्टमध्ये आपण व्याख्या पाहायला गेलो, धर्म धर्म म्हणजे तरी काय, अधर्म अधर्म म्हणजे तरी काय. जीवाच्या उरावर बसलेला महाराजाजी अविद्या आणि आज्ञा आणि कल्पना, कल्पना विद्या त्यांनी झाला जीव. महाराज जी अज्ञान ब्रह्मस्वरूपाचं जे अज्ञान तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये ठसलेलं आहे ते म्हणजे अधर्म. आणि मग असं अज्ञान रूपी अविद्यारूपी ब्रह्मज्ञानाचा ब्रह्मस्वरूपाचा अज्ञानाचं जे काळ काळीच किंवा काजळ काजळी आपल्या आपल्या जीवनामध्ये निर्माण झालेली त्याला आपण पाखंड म्हणू. असं अज्ञानरूपी पाखंड जर नष्ट करायचं असेल तर श्री गुरूंच्या सहवासामध्ये जाऊन सदवस्थेची ओळख करून तो स्वधर्मरूपी परमात्मा आहे जे आत्मस्वरूपाने तुमच्या हृदयामध्ये विराजमान आहे त्या स्वधर्माची ओळख करून घेणे म्हणजे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. बर, आता धर्माचे विविध प्रकार सांगितले. आता मी अंतिम व्याख्या तुम्हाला सांगून दिली, वास्तविक हा शेवटचा विषय. पण सुरुवातीला महाराज धर्मामध्ये अनेक धर्माच्या परिभाषा महाराज समाजामध्ये अनेक विशेषत्वाने त्या सगळ्या गोष्टी चार प्रकारामध्ये वळल्या. चार धर्माचे चार प्रकार सांगितले, सामान्य धर्म, विशेष धर्म, परधर्म आणि परमधर्म. सामान्य धर्म म्हणजे काय? दया, शांती, क्षमा, प्रेम, भक्ती, भाव, अहिंसेने जगणे, सत्याने जगणे, या ज्या संकल्पना आहेत या म्हणजे सामान्य धर्मामध्ये ओळखतात, आहे की नाही? सामान्य धर्मामध्ये ओळखतात म्हणजे कसं, आपण आपल्या संस्कृतीला धरून आपण चाललं पाहिजे, आपल्या विचारांना धरून चाललं पाहिजे. चला पुढे विशेष धर्म. धर्माचा दुसरा प्रकार विशेष. विशेष धर्म म्हणजे काय? विशेष धर्म म्हणजे काय? याच्यामध्ये मग हे जे चार वर्ण आहे की नाही, हे चार वर्ण ज्या ज्या वर्णामध्ये तुम्ही जन्माला आलात त्या त्या वर्णाने आपण त्या धर्माचं पालन केलं पाहिजे. परत चार धर्म जे वेगवेगळे धर्म आलेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ठीक आहे ना, हे सगळे धर्म विशेष धर्मामध्ये ओढतात. विशेष धर्मामध्ये, बरोबर. विशेष धर्मामध्ये म्हणजे काय, तुम्हाला जो धर्म तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आखून दिला त्या धर्माच्या अनुषंगाने तुम्ही धर्माचरण करणे म्हणजे तुमचा तो विशेष धर्म. म्हणजे कसं, तुम्ही हिंदू समाजामध्ये जन्माला आलात, हिंदूंच्या परंपरा ज्या असतील त्या तुम्ही सांभाळला पाहिजे, हा तुमचा धर्म. तुम्ही मुस्लिम समाजामध्ये जन्माला आलात तर मुस्लिम धर्माच्या ज्या परंपरा असतील त्या सामान्य, हा तुमचा धर्म आहे. ख्रिश्चन धर्मामध्ये जन्माला आलात त्यांच्या ज्या परंपरा आहेत त्या सामान्य, म्हणजे हा तुमचा धर्म. हे दोघेही धर्म त्यांच्या त्यांच्या परंपरा उत्तम पद्धतीने सांभाळत आहेत, पण हिंदू धर्माची जरा शंका आहे. आपला धर्म काय? आपल्या हिंदू धर्मामध्ये एवढ्या सुंदर सुंदर परंपरा आखून दिल्या, पण त्या महाराज आम्हाला पटायला तयार. विश्वाच्या पाठीवर सगळ्यात ग्रेट संस्कृती आणि सगळ्यात ग्रेट संस्कार आणि सगळ्यात ग्रेट उत्तम विचारधारा जर कुठली असेल तर ती हिंदूंची. आजही माझ्या भारत देशामध्ये एक बाणी, एक वचनी, एक पत्नी हा विचार आहे. अजूनही एक बायको केली तर दुसरी बायको महाराज त्या ठिकाणी करायला सुद्धा हा अजिबात नाही. एक पत्नी, एक बाणी, एक वचनी. वचन दिलं गावामध्ये चार लोकात तो ते पाळतो. वचनाशी महाराज त्या ठिकाणी फिरत, एवढी ग्रेट संस्कृती. म्हणून एकमेवाचा माझा भारत देश महाराज, की या भारत देशामध्ये कुठल्याही गोष्टीविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणून माझ्या भारत देशाला म्हटलं गेलं मेरा भारत, मेरा भारत महान का म्हटलं गेलं? कारण हाच तो माझा भारत देश आहे की त्या भारत देशामध्ये आजही या निसर्गाविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते. माझी माय माऊली वडाची पूजा करते, जरी नवरा सात जन्म मिळावा हा जरी त्याच्या मागचा तिचा भाव असला, पण ती वडाची पूजा करते म्हणजे ती निसर्गाची पूजा करते. निसर्गाला म्हणते, देवा तू आम्हाला फळं फुलं देतो, ऑक्सिजन देतो, तुझ्याविषयीची श्रद्धा. आजही माझी माय माऊली निसर्गाविषयीची कृतज्ञता व्यक्त करत असताना दारातल्या तुळशीला पूजते महाराज. ती निसर्गाविषयीची केलेली कृतज्ञता. पण हे काय काळे पिवळे धवळे हे नास्तिक विचाराचे पुरोगामी, पुरोगामी नाही म्हणा, पुरोगामी बिग्रेडी, हे जे हलकट विचाराची माणसं याला अंधश्रद्धा म्हणतात. अरे नालायका, अंधश्रद्धा नाहीये, हा माझा भारत देश आहे की जो त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करतो.
पण आमची महाराज काळी पिवळी धवळी एकमेका इकडची तिकडची पुस्तकं वाचून येतात आणि त्याला म्हणतात अंधश्रद्धा. अरे नाही, ती माय त्या वडाला पूजते, त्या तुळशीला पूजते, म्हणजे निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त कीर्तन. ते माझ्या कृष्ण भगवंतानी महाराज गोवर्धन लीला करत असताना सांगितलं की तुम्हाला पूजायचं असेल तर इंद्राला पूजू नका, निसर्गाला पूजा, तो तुम्हाला सगळं देतो. माझ्या भारत देशात आजही चोवीस घंटे शेतामध्ये काम करणारा बैल जरी चोवीस घंटे काम करत असला तरी त्याच्याविषयी माझ्या शेतकरी कृतज्ञता व्यक्त करतो आणि पोळ्याच्या दिवशी त्याला नवरदेवासारखा सजवतो आणि पोळ्याच्या दिवशी त्याला पुरणपोळीचा जेव आणि बेत खाऊ घालतो. हे फक्त आणि फक्त माझ्या भारत देशातच होऊ शकतं, म्हणून मेरा भारत महान. म्हणून माझ्या भारताला म्हटलं गेलं भारत माता. आहे का कुठल्या देशाला आई संबोधलं गेलं? अजिबात नाही. भारत माता. पहिले भारत माता आणि पाकिस्तान चुलता, भारत माता बांगलादेशी मामी, भारत माता वेस्ट इंडिज काका. नाही महाराज. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. हा माझा भारत देश आहे. अरे भारत देशाची संस्कृती सांगत असताना ज्यावेळेस शिकागोच्या परिषदमध्ये माझे स्वामीजी गेले, स्वामीजी गेल्यानंतर भारत देशाची संस्कृतीचं महत्व सांगू लागले. अरे सुनो मेरे देशवासियो, सुनो मेरे हिंदुस्तान के हिंदू. हिंदुस्थानची संस्कृती आणि हिंदूचं महत्व सांगत असताना महाराज स्वामीजी ज्यावेळेस हिंदुस्थानच्या संस्कृतीचं महत्व सांगतात त्यावेळेस समोरचा फिलोसॉफर विचार करतो आणि सांगतो, अहो स्वामी तुम तुम्हारी संस्कृति का बहुत ही गुणगान गाते हो, तुम्हारी संस्कृति में ऐसी कौन सी बात है, तुम्हारे भारत देश में ऐसी कौन सी बात है जो हमारे देश में नहीं? क्या फरक है तुम्हारे देश में और हमारे देश में? तर स्वामीजी आपल्या संस्कृतीचं महत्व सांगत असताना स्वामीजी सांगतात, अरे तुम्हारे देश में और मेरे देश में एक ही फर्क है. बोले क्या? तुम्हारे देश में माँ को छोड़कर हर औरत को पाप की नजर से देखा जाता है. तुम्हारे देश में माँ को छोड़कर हर औरत को पाप की नजर से देखा जाता है, लेकिन मेरे भारत देश में पत्नी को छोड़कर हर औरत को माँ की नजर से देखा जाता है. ये फर्क तुम्हारे देश में और हमारे देश में. हे संस्कार, ही संस्कृती आपल्या भारत देशाची. हो महाराज, भारताची राष्ट्रपती झाली पण मनगटातली बाई वरती येऊ दिली नाही, डोक्यावरचा पदर खाली पडू दिला नाही. कोण? महाराष्ट्राच्या पाटलीनबाईनी. तिचं नाव होतं प्रतिभाताई. ही आपली संस्कृती महाराज. हो राष्ट्रपती सांगतो, राष्ट्रपती सुगडी वाटणारी बालवाडीतली मास्तरीन बाईनी. राष्ट्रपती महाराज मनगटातली बाई वरती आली नाही, डोक्यावरचा पदर खाली आला नाही.
तिने आपली संस्कृती सोडली. आता आता साधी सुगडी वाटणारी ही बालवाडीतली मास्तरीन बघू द्या आणि तिचा झटका बघा तुम्ही. जगा माग जगा माग जगा माग जगा माग अख्ख्या गावात मात नाही. महाराज ज्यावेळेस प्रतिभाताईंना प्रश्न केला, प्रतिभाताईंना विचारलं का हो माई, तुम्ही राष्ट्रपती आहात, तुम्ही कुठलेही कसेही कपडे घातले तरी तुम्हाला कोणी बोलणार नाही, तुम्ही का साडी चोळी पदर घेतात? त्यावेळेस माझ्या प्रतिभाताईंनी आपल्या भारतीय स्त्रीची व्याख्या सांगितली, भारतीय नारीची व्याख्या सांगितली. माझी प्रतिभाताई म्हणते, पाटलीनबाई म्हणते, अरे म्हणजे भारतीय नारी तिलाच म्हणा जी आल्या गेल्यांचा करते आदर, जी आल्या गेल्यांचा करते आदर, नवऱ्याची ठेवते कदर आणि डोक्यावर नेहमी घेते पदर, तिला म्हणावं इंडियन मदर, तिला म्हणावं भारतीय नारी. ही भारतीय नारीची व्याख्या महाराज. पण आज आज दोन गोष्टी शिकल्या बायका महाराज. आपल्या खेडेगाव तरी बरं आहे, अजून आपण संस्कार सगळ्या गोष्टी टिकून आहेत, पण खेड्यातली बी शहरात गेली तर तिचा झटका बघावा महाराज. दोन पुस्तकं ठीक आहे ना, माणसाने सुशिक्षित जरूर व्हावं. सुशिक्षित झालात म्हणजे साडी चोळी काढली आणि Punjabi jeans pant T shirt काढलं म्हणजे तुम्ही सुशिक्षित व्हाल असं नाहीच महाराज. हे डोक्यातून काढून टाकला. हा, दोन पुस्तकं वाचले, दोन डिग्र्या घेतल्या म्हणजे मग आम्ही सुशिक्षित झालो आणि मग मी साडी घालून फिरले तर मग मी अशी आळानी गाव गावंडळबाई अशी, असं नका डोक्यात घेऊ. हा, अरे जिने स्त्री शिक्षणाचा मार्ग मोकळा केला, जिने स्त्री शिक्षणाला तुम्ही तुम्हा सगळ्या स्त्रियांना चूल आणि मूल याच्यापासून उंबरठ्याच्या बाहेर काढायचं काम ज्या माईने केलं तिचं नाव होतं सावित्रीबाई फुले. त्या सावित्रीबाईने स्त्री शिक पहिली शिक्षिका म्हणून या भारत देशामध्ये जन्माला आली. तिने महाराज त्या ठिकाणी समस्त स्त्री जातीला सन्मान मिळवून दिला. तिने स्त्रियांना शिकवण्यासाठी तिने अट्टहास घेतला, पण तिने आपले संस्कार आणि आपली संस्कृतीला धरून सगळं केलं. बघा माझ्या माईचा फोटो अजूनही डोक्यावर पदर आहे, कपाळभर कुंकू आहे महाराज. हा, कपाळभर अजून बऱ्याचशा म्हाताऱ्यांच्या कपाळावर कुंकू आहे. चाटे माई, का तुम्ही कपाळभर कुंकू लावतात? तुमच्या काळात असं म्हणणं होतं, कपाळ कुंकू लावला तर नवऱ्याला तेवढं तेवढं आयुष्य मिळतंय म्हणले, म्हणून एवढ्या थंडीत बी नवरा एकदम ठणठणीत कीर्तनाला येतो, येतो की नाही? हा, बसले बाबा पुढे एकदम हा फेटा बिटा घालून, आहे की नाही? का महाराज असे तुमच्या का म्हणून मोठा कुंकू लावला म्हणून नवरा अजून जिवंत आहे. आता तुम्ही आता कुंकू बी गेला, कुंकुवावाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या, कुंकुवावाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती माय सुवासिनी झाल्या. बाथरूम बाथरूम मधल्या भिंती गो my सुवासिनी झाल्या. टिकली तर टिकली, नाही तर ठोकली ग माय. आहे की नाही? ते बाथरूम मधल्या बी नवऱ्याच्या भिंतीत सुवासिनी झाल्या महाराज. काय सांग महाराज, जीवनामध्ये आपली संस्कृती, आपले संस्कार आहेत, हे विसरता कामा नये. विशेष धर्म सांगतो तुम्हाला, विशेष धर्माबद्दल बोलायला गेलं तर रात्र मला अपूर्ण पडेल, पण वेळेचं भान मला आहे. महाराज, जीवनामध्ये विशेष धर्म ही आपण पाळले पाहिजे. आपण भारतामध्ये आलोय ना, हे आपण पाळलं पाहिजे. पण आज आम्ही पाश्चिमात्य संस्कृतीचं अवलोकन करायला लागलो. विदेशी आता असं उलट झालंय महाराज, फॉरेनच्या बायका साड्या घालायला लागल्या आणि आपल्या बायका जीन्स पॅन्ट टी शर्टवर आल्या. फॉरेनची पोरं धोत्र घालायला लागले आणि आपले धोत्र काढून महाराज बरमुडे घालायला लागले. पुढं पुढं बरमुडे बी राहता की नाही काय माहिती. आज आमच्या पोरांना, आमच्या बायकांना लाज वाटती महाराज, आपल्या संस्कार, आपल्या संस्कृतीचे विचार अंगीकारण्याची महाराज. नाही, असं करू नका. अरे ज्या ज्या आदर्श स्त्रिया झाल्या ना महाराज, त्या आदर्श स्त्रियांनी आदर्श विचार, आदर्श संस्कार मनामध्ये ठेवून, तुम्हाला सांगू, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. माय, तुमची ताकद म्हणजे साधी सुधी नाही. महिला मंडळ, तुम्ही जर विचार केला ना तर तुम्ही या विश्वाला स्वर्गात बी नेऊ शकता आणि तुम्ही विचार केला तर याला पाताळात सुद्धा घालू शकता. रामाला बी तुम्ही जन्माला घातलं आणि रावणाला बी तुम्ही जन्माला घातलं. काय म्हणतो मी, इथं पा-, बापाचं पात्र महत्वाचं नाही, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आई किती, मग तुमची जबाबदारी तुम्ही विसरलात महिला मंडळ, तुमची जबाबदारी तुम्हाला सांगून देईल. अरे नारी की निंदा मत करो यारो, नारी है रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी है रतन की खान. जिस नारी के पेट से पैदा हुए राम लखन और हनुमान. तुमच्या पोटी सगळे देव आणि सर्व धर्म योद्धे जन्माला आले महाराज. तुम्ही विचार केला तर रामाला बी जन्माला घालू शकता, तुम्ही विचार केला तर रावणाला सुद्धा जन्माला घालू शकता, तुम्ही विचार केला तर राक्षस सुद्धा जन्माला घालू शकता, देव सुद्धा जन्माला घालू शकता. तुम्ही विचार केला तर तुमच्याच पोटी पोलीसही जन्माला येऊ शकतो आणि चोरही जन्माला येऊ शकतो. एक लक्षात घ्या, तुमची जबाबदारी किती महत्वाची. अरे जेव्हा जेव्हा भारतावर धर्म माजला, त्या धर्माला नष्ट करण्यासाठी कुणीतरी धर्म जन्माला यावा म्हणून सगळ्यात पहिले पुढाकार आईने घेतला. रावणासारखा धर्म माजला, त्याला नष्ट करण्यासाठी कोणीतरी धर्म जन्माला आला पाहिजे म्हणून राम जन्माला यायच्या अगोदर पहिले कौशल्याला जन्माला यावं लागलं. कंसासारखा धर्म माजला, त्याला नष्ट करण्यासाठी कुणीतरी कृष्ण रूपी धर्म जन्माला आला पाहिजे, पण तो जन्माला यायच्या अगोदर मला त्या ठिकाणी देवकीला जन्माला यावं लागलं.
या भारत देशावर नजर गेली महाराज मोगली साम्राज्याची, नजर गेली औरंग्याची. औरंग्या वाटू लागला, मोगली साम्राज्याला वाटू लागला की आपण भारत देश जिंकला पाहिजे. भारतातला एक एक प्रांत जिंकत जिंकत अनेक काशी विश्वनाथ, अयोध्या, कृष्ण जन्मभूमी अशी अनेक मंदिरं उद्ध्वस्त करत करत महाराष्ट्राच्या मातीवर नजर गेली आणि हा महाराष्ट्र धर्म जिंकला पाहिजे, हा महाराष्ट्र जिंकला पाहिजे. परंतु या मोगली साम्राज्याला आणि औरंग्याला माहित नव्हतं महाराष्ट्राची माती म्हणजे साधी सुधी नाही. अरे सह्याद्रीच्या खोऱ्यात महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या खोऱ्यात आणि महाराष्ट्राच्या मातीत आई साहेब जिजाऊंच्या कुशीत एक वाघ जन्माला आला. वाघाचं नाव म्हणजे छत्रपती शिवराय. जोपर्यंत राजा छत्रपती शिवराय महाराष्ट्राच्या मातीत आहे तोपर्यंत हा महाराष्ट्र त्या ठिकाणी हा औरंग्या जिंकू शकला नाही. या महाराष्ट्राच्या मातीत स्वतःला यावं लागलं, या महाराष्ट्राच्या वाटेवर लागला, या महाराष्ट्राच्या वाटेवर लागला. पण महाराष्ट्रातल्या योद्ध्यांनी त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावून या महाराष्ट्रातच त्याची माती केली. हा आईचा आदर्श, आईचा इतिहास. माझ्या जिजाऊने जर विचार केला नसता तर काय झालं असतं? अरे काशी की कला जाती थी अयोध्या में मस्जिद बसती थी, काशी की कला जाती थी अयोध्या में मस्जिद बसती थी. एक छत्रपति शिवबा राजे और माँ जिजाऊ न होती, आज तुम्हारी हमारी सुन्नत होती थी, आज तुम्हारी हमारी सुन्नत. इथे सखाराम तुकाराम आत्माराम तोताराम न बसता सगळे अब्दुल्ले राहिले असते आणि इथे यमुनामाय जमुनामाय नसता सगळ्या सकीना राहिले असत्या. महाराज सांगतात, महाराज ही खरी हाय गर्जना, धन्य धन्य हो जिजा माता तिने घडविले शिवबाला. धन्य धन्य हो जिजा माता तिने घडविले शिवबाला. संस्काराचा पाठ पडूनी हो धर्माचा पाठ पडूनी हो धर्म वाचविला. अशी खंबीर क्रांती करावा उद्या माणुसकीचा जरा. ही आईचं कर्तव्य. म्हणून आईने महाराज चांगल्या बारक बारकाईने विचार केला तर तिने विचार केला पाहिजे की आपलं कर्तव्य काय. तुमची ताकद म्हणजे साधी सुधी नाही. अरे देवाला नाचायला लावण्याची ताकद तुमच्यामध्ये. जिच्यासाठी देवाने नाचावं तिचं नाव होतं मीराबाई. जिच्यासाठी देवाने काम करावं तिचं नाव होतं जनाबाई. जिने बहुजनांसाठी कार्य केले तिनं तिचं नाव होतं अहिल्याबाई. जिने चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला बोध केला तिचं नाव होतं मुक्ताबाई. जिने स्त्री शिक्षणाचा मार्ग मोकळा केला तिचं नाव होतं सावित्रीबाई. आणि जिने या महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानला महान राजा दिला तिचं नाव होतं आई साहेब जिजाबाई. आई साहेब जिजाबाई.
म्हणून जीवनामध्ये एक लक्षात घ्या, आईचं कर्तव्य म्हणून आई तुम्ही समजून घ्या. पण आताची आई चोवीस घंटे त्या मोबाईलला बुका लावण्यात आयुष्य घालवती. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा. आज पाळण्यात टाकायला वेळ नाही आणि पाळण्यात टाकून त्या लेकराची जुई हलवायला वेळ नाही. ती डोक जुई हलवती, बोट चाळीत बसती. पूर्वीच्या काळात नुसतं जुई हलव, तुम्हाला सांगू, पाळणा लेकराचा पाळणा असो ना, झुला झुला जुई जुई म्हणतो आम्ही त्याला, है ना. त्या लेकराला टाकल्यावर अशी गाणी म्हटली जातात, अभंग म्हटले जातात. तू ती लेकरू ते चांगलं चांगलं ऐकतो आणि मग झोपी जातो. रडते माझे बाळतानी समजावी राहीना, नाना परी समजावी ते मागील ते खाया देते, थापटोनी निजवीते होयाचा डोळा लागेना. रडते माझे बाळतानी समजावी राही, समजावी राही. अशा अभंग म्हणायची म्हातारी लेकरू श्यामसुंदराचं चिंतन ऐकून झोपी जायचं. आता आता तसले गाणे राहिले नाही. आताचे गाणे आले झुडीतले. हळा हळा कुतू गडबडले महाराज पोरं. हळा हळा कुतू कुतुले मारू खाळा व मगा बाण्या खाईल खाईल व दूध पिळा हळे. तुमच्याकडचं माहित नाही पण आमच्याकडे असं हळहळ हा हळहळ करतात जोका हलवत असताना. काय हळहळ, लेकराच्या जीवनात हळहळ निर्माण होऊन जाते महाराज, आहे की नाही? ए माझ्या माईंनो समजा लक्षात घ्या. आणि आईने तर एक कंटाळा, सध्या आताच्या आईला एक कंटाळा आलाय महाराज. स्वतःच्या अंगावरचं दूध लेकराला पाजणे म्हणजे लेकरासाठी अमृत आहे. पण आताची फॅशन तयार झाली महाराज, कंटाळा येतो महाराज पाजायचं, म्हणून तिने बाटलीची व्यवस्था करायला सुरुवात केली. हो, समजा नैसर्गिकरित्या एखाद्या आईला दूध येत नसेल नैसर्गिकरित्या, तर तिने खानदानी गाईचं दूध पाजावं, गीर गाईचं. पण एखाद्या आईला महाराज त्या ठिकाणी पवित्र दूध येतं तरी सुद्धा ती आई एवढी आळशी बनली, स्वतःच्या अंगावरचं दूध पाजायला तयार होती. ती माझं सौंदर्य खराब होईल माय नको, शहरातली येळपट. मग तिने व्यवस्था केली त्या लेकराला बाटली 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 आणि बाटलीत टाकलं जर्शीचं, जर्शी जर्शी बिन खानदानी गाय, बिना खांद्याची गाय.
का खानदानी मोकार सुटल्या आणि जर्शी पाळायला लागली. जर्शी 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 गाय नाही महाराज, जर्शी कशी निर्माण झाली माहितीये का? अर्ध गिर गायचं वीर्य आणि अर्ध डुकराचं वीर्य मिक्स करून जो आयटम बनवला त्याचं नाव जर्सी. मग बघा तुम्ही अर्ध कोणाचं पिता आणि अर्ध कोणाचं पिता, तुम्हीच बघा बुवा. जास्त दूध देते म्हणून जर्शी पाडता नाही भाऊ. गिर गाय खानदानी गाय ही दारात असली पाहिजे. जिच्या जिच्या छाती जिच्या पाठीवर खांदा ती खानदानी ओळखायला सोपं, आणि जिच्या पाठीवर खांदाच नाही सटकले की शेपूट धरून खालीच, ती बिन खानदानी जर्सी. तिथं जर्शीचं पाजू पाजू ते जर्शीचं दूध टाकलं बाटलीत आणि लेकराच्या तोंडात खूप बसली बाटली. त्या लेकराला अगदी लहानपणापासून महाराज त्या बाटलीवर इतकं प्रेम जडलं, इतकं प्रेम जडलं, ती बाटलीच माझी मम्मी म्हणून त्या लेकराने लहानपणापासून जशी बाटली तोंडात धरली मरेपर्यंत बाटली तोंडातून काढली. हा कळलं का? विस्तारान सांगू. लहानपणी आईने तोंडाला लावली दुधाची बाटली, पोरग बाला बालवाडीत जायला लागलं तर त्याला घातली पाण्याची बाटली. पोरग हायस्कूलला जायला लागलं तिथं घ्यायला लागलं कोल्ड्रिंकची बाटली. नंतर कॉलेजला जायला लागलं तिथं घ्यायला लागला खंबा, अरे म्हणा खंबा. पोरग हायस्कूलला जायला लागलं तिथं लागे तिथं घ्यायला लागला कोल्ड्रिंकची बाटली. कॉलेजला जायला लागला तिथं घ्यायला लागला बियरची बाटली. नंतर नोकरीला लागला दोन पैसे जास्त यायला लागले मग घ्यायला लागला इंग्लिश बाटली. इंग्लिश बाटलीने तिजोरी आटली, मग घ्यायला लागला गावठी पोटली. गावठी पोटलीने आताडी फाटली, मग हॉस्पिटलला भरती केलं तिथं लावली सलाईनची बाटली. त्याच्याने सुधारला नाही मग लावली रक्ताची बाटली. शेवट मेला त्याच्या मळ्यावर घातली अत्तरची बाटली. शेवट मेला त्याच्या मड्यावर घातली रॉकेलची. शेवट त्याला पेटवला, शेवट त्याला पेटवला तेव्हाच कुठंतरी हाऊस भेटली. विठाला विठाला विठाला. हो बाटली बाटली अय बाटली बाटली, ही बाटलीची करामती. म्हणून लक्षात ठेवा, जीवनामध्ये विशेष धर्म, आपली संस्कृती आपले संस्कार विसरू नका, विशेष धर्म पाळा. पुढचा सांगितला परधर्म आणि शेवटचा सांगितला परमधर्म. परधर्म ज्या धर्मात तुम्ही जन्माला आलात तो धर्म कधी सोडू नये. इतर धर्माने किती पैसे दिले आणि नोकरीला लावायचं आमिष दिलं तरी धर्म सोडू नये महाराज. परधर्म. मासा पाण्यात राहतो, पाण्यासारखंच तूप आहे, तुपात टाकलं तर तो जिवंत राहील. परधर्म जिवंत राहू शकत नाही महाराज, पाण्यातच राहू शकतो. तसं तुम्ही ज्या धर्मात जन्माला आलात तिथंच तुम्ही जिवंत राहाल. म्हणून परधर्म, धर्माबद्दल एवढी श्रद्धा बाळगली पाहिजे. याच्यासाठी सुंदर चरित्र आहे.
ते शंभूराजेचं ते बघू आपण पुढे वेळ असला तर. परंतु पुढे शेवटी सांगितला परमधर्म. परमधर्म म्हणजे काय? जो परंत परमपिता परमात्मा आहे, जो विश्वाचा जनित आहे, विश्वव्यापक आहे, जो आत्मस्वरूपाने तुमच्या हृदयामध्ये विराजमान आहे, त्या आत्मस्वरूपाचा विचार करणे म्हणजे परमविचार. येन रात बगजरा हिनो हे रे माया बुद्धी दरबारी ब्रह्मरवीची छाया. मी कोण हाय करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी वासुदेव तत्वता कणो येईल विचारिता. मी कोण? मी तू हा विचार विवेकी शोधावा. गोविंदा माधवा या दे, गोविंद माधवा या दे. मी एक वासुदेव तत्व आहे, मी एक ब्रह्मस्वरूप आहे, मी आत्मस्वरूप आहे. एक श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ दयाघन असणाऱ्या श्री गुरूंच्या मुखातून अनादिकालचा आत्मबोध, तत्वबोध, गुह्य नाम, ते गुह्य तत्वज्ञान, ते नाम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतल्यानंतर त्या नामाची साधना ज्यावेळेस अंतर्मुख होऊन तुम्ही करतात आणि अंतर्मुख होऊन करत असताना ज्या स्वस्वरूपाचं प्राकट्य तुमच्या हृदयामध्ये होतं, कंठी प्रेम दाटे नैनी निरलोटे मग हृदयी प्रकटे. आणि मग ज्यावेळेस हृदयामध्ये तो रामरूप प्रकट होतो त्यावेळेस पाखंड खंडन, अज्ञानाचं खंडन होतं आणि महाराज त्या ठिकाणी धर्म स्थापित होतो. मग हा धर्म कधी स्थापित होईल? आत्मरूपी धर्म, स्वरूपी धर्म कधी स्थापित होईल? एकच गोष्टीमुळे. कुठल्या गोष्टीमुळे? तेच अभंगाच्या दुसऱ्या.
हेची.